नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज पाहूया नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळतोय. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच ओजी मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नमस्कार बाबा, कुठून आलतो आपण?
नमस्कार. दवंड.
कुठून?
दवंड.
दवंड.
हं.
किती कॅरेट आणली?
शंभर.
शंभर. कोणती व्हरायटी?
मेघदूत.
मेघदूत. काय बाजारभाव लागला?
बाजार काय लागला आहे? शंभर, दीडशे, दोनशे.
किती तोडा?
पाचवा.
पाचवा. अजून किती तोडे होते?
होते ना दोन तीन अजून.
किती क्षेत्रात लागवड आहे?
एक एकर.
एक एकर. एकरी खर्च किती होतो तसा?
दीड एक लाखापर्यंत जाते.
दीड एक लाख. परवडतं का?
काय परवडत असलं तो ही राहिल्याला ही तर ह्याला पन्नास रुपयाने मागा नाहीत राहिल्या मला ही.
मग काय करायचं आता?
काय करतात आता? काय आता घडीभर नंतर द्यायची ओतून कुठेतरी नेऊन बोरा मग काय आता ह्याला काय घेण्या गिराक तर काय करायचं?
वतून द्यायचे. सकाळी किती वाजता आले होते?
रात्री आलोय द- दीड वाजता.
दीड वाजता. नवीन कुठल्या लागवड आहे?
नवीन आता मी लावले परत मेघदूतच आहे.
मेघदूत लावले. तुम्ही काय सांगाल दादा?
काय नाही, आता हे खपाना काय खपले मोठाला माल, मीडियम राहिले.
मीडियम राहिले.
हम्म.
मोठा माल किती कापला?
मोठा माल दिला दीडशे रुपयाने.
दीडशे रुपयाने.
हम्म.
तुम्ही कुठून आला?
साकूर मांडवा.
साकूर मांडव.
हम्म.
सकाळी किती वाजता आले होते?
सकाळी सहा वाजता.
सकाळी सहा वाजता. अजून एवढं राहिले का विकायचं?
हा, हे मीडियम राहिले, वीस एक कॅरेट राहिले.
नवीन कुठल्या लागवड आहेत का नाही?
आहेत ना.
कोणती?
साऊ आहे.
साऊ.
हम्म.
किती क्षेत्रात आहे?
तीन एकरमध्ये.
तीन एकर.
हम्म.
साऊचं वेगळं पण काय?
वेगळं खपतंय, मॉलवाले घेतात.
मॉलवाले घेतात.
हम्म.
ता किती तोडा आहे?
आता हे शेवटच आहे.
शेवट.
आठवा नववा तोडा हा.
मार्केट कमिटीला काही सूचना?
नाही, काय नाही सूचना, आता काय सूचना आहे?
सगळं ओके.
सगळं ओके.
धन्यवाद.
ठीक.
हा.
नमस्कार.
कुठून आलता आपण?
नारायणगावरून, वारवाडी.
वारवाडी इथलेच आहे का?
हा.
शेतकरी का आपण?
शेतकरी.
काय आणलं होतं आज?
तांबट आणल्यात.
किती आणली?
आहेत चाळीस, तीस चाळीस कॅरेट आहेत.
तीस चाळीस कॅरेट.
हा.
किती शेतात लागवड आहे?
अर्धा एकरमध्ये.
अर्धा एकर.
हा.
किती खर्च येतो?
खर्च जवळजवळ अर्धा एकरला पन्नास हजार रुपये येतो.
पन्नास हजार.
हा.
कितवा तोडा आता?
आता चौथा तोडा आहे, तिसरा चौथा.
तिसरा चौथा.
हा.
अजून किती तोडे होतील?
अजून काय दोन तीन तोडे होतील, नाही झालं.
दोन तीन तोडे.
हा, आणि बाजार आहे तर आता दीडशे दोनशेच्या वर नाही. काय करायचं शेतकऱ्यांनी? जीव द्यायचा का?
कोणती व्हरायटी आणली?
अरे माने.
अरे वन.
हा.
काय बाजार व्हावा लागला?
बाजार भाव काय दीडशे ते पावणे दोनशे लय चालेल.
दीडशे ते पावणे दोनशे.
हा, बस.
भांडवल सुटन का नाही?
भांडवल नाही फिटायचं बहुतेक. नाही फिटणार.
नाही भेटायचं.
हा.
नवीन कुठल्या लागवडी आहेत का नाही आता?
नवीन आता लावगड नाही केली आम्ही, हा.
हम्म.
पण असतात आरे माने ते असतात आणि दुसऱ्या राहतात काही.
हम्म. आता नवीन कुठल्या करणार का लागवडी?
नाही, आता नाही. अहो, याचंच भांडवल फिटत नाही तर कुठं लागवड करता ना.
याचंच भांडवल.
असं आहे.
हम्म, बरोबर आहे.
मग चालतंय, ठीक.
ठीक दादा,
नमस्ते.
बोला, मोठ्याने बोला.
कुठून आहात आपण?
टाकळी ढोकेश्वर.
टाकळी ढोकेश्वर. किती कॅरेट आणले होते?
आज होते जवळपास एकशे पंचावन्न.
किती?
एकशे पंचावन्न.
एकशे पंचावन्न. कोणती व्हरायटी?
साऊ.
साऊ.
हम्म.
किती क्षेत्रात लागवड आहे?
एक एकर.
एक एकर.
हम्म.
किती खर्च येतो एकरी?
एकर येतो लाख दीड लाख रुपये.
लाख दीड लाख रुपये. आता की काय बाजार बाजार वगैरे लागला आज?
काय आज शंभर दीडशे, एक एकशे साठ, एकशे सत्तर.
शंभर दीडशे. परवडतं का?
कायच परवडत आहे आता, भांडवलच भेटत नाही.
भांडवल फिटणार नाही. नवीन कुठल्या लागवड आहे?
नाही नाही, आता सध्या नाही.
आता नाही कुठल्या. हा कितवा?
आता सध्या परिस्थितीच नाही लागवडी करण्याची ना आता, पानकाळीत नाही चालत जास्त.
आपलं बरंच वेळ लागेल. हां.
पार लॉसमध्ये.
पूर्ण लॉस.
कितवा तोड्या?
दुसरा.
दुसरा.
दुसरा, तिसरा, दुसरा, तिसरा.
अजून किती तोडे होतील काय अंदाज?
अजून होतील पाच सहा थोडे. चांगले फुल पाच सहा होतील आणि नंतर ते चालन तसं अजून एक
पाच सात.
हो सर, तुम्ही घ्या ना थोडी माहिती.
असं तसं एक आठ पंधरा दिवस चालन, महिना काढ.
हो.
आता नवीन स्टार्ट झालेलं.
नवीन कुठली लागवड आता नाही?
नाही, आता नाही नवीन.
मार्केट कमिटीला काही सूचना?
काय नाही, मार्केट कमिटीला काय आता वरूनच मार्केट पडलेलं आहे, त्यांना काय सूचना देऊन काय त्यांचं साक्षरत व्यवहार आहे, आहे की नाही?
सगळं ओके. हम्म. धन्यवाद.
हो.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आज तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस नारायणगाव टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
बाजार आज दीडशेपासून तर दोनशे रुपये आणि लई सुपर असेल तर अडीचशे रुपये.
आर्यमान,
अरे मान दोनशेपर्यंत, दीडशे ते दोनशे.
मेघदूत,
मेघदूत दोनशेपासून तर अडीचशेपर्यंत.
साऊ.
साऊ अडीचशेपासून तीनशेपर्यंत घेतलेलं.
एवढे बाजारभाव कशामुळे कमी झाले?
अं, आवक वाढली ना, थोडं पुढं डाऊन झाले. नाशिक बिशिक पूर्ण जादा फुल फुल माल चालू झालेत.
त्यामुळं बाजारभाव कमी झाले.
हा बाजार भाव आवक वाढली, विक्री नाही राहिल्या. जिथं शंभर निघायचे तिथं दोनशे निघाले. मग त्याच्यामुळे आवक डबल झाली ना, त्याच्यामुळे मग डाऊन झाला बाजार.
बाजारभाव असेच राहतील की
बाजार असेच राहतील दहा पंधरा दिवस. आता हे जुने संपून जातील, मग नवे चा- नव्यांना थोडं बाजार वाढेल.
कधीपर्यंत वाढतील?
हे आता हे दसऱ्याला, दसऱ्याच्या पुढंच.
दसऱ्याच्या पुढं.
हा, आता काय नवरात्र आली, नवरात्रात उपास असतो लोकांना बरेचसे. मग गुजरात थोडं जरा कमी असतं, गुजरातला जास्त अं, म्हणजे लोक उपास पकडतात ना, त्याच्यामुळे मग आता हे न- दसऱ्याच्या पुढंच बाजार वाढतील.
हम्म, हम्म. स्थानिक माल कमी आहे का? कमी आहेत ना, बाहेरचे जास्त आहेत.
स्थानिक कमी आहे. हा, बाहेरचे आता.
साधारणतः किती कॅरेट होते आज मार्केटला?
साधारण अं, आज कमी होती आवक.
रोजच्या पेक्षा जास्त कमी होती?
हा, नाही, निम्म्याने कमी होते आज.
कमी होती.
हा.
कशामुळे कमी?
बाजार परवडत नाही शेतकऱ्याला आणायला. बा त्याला भाडे आहे साठ सत्तर रुपये, तोडा आहे वीस तीस रुपये. पण ते शेतकऱ्याला परवडत नाही ना इथवर आणायला. आता बाहेरचे माल आहेत सगळे, बारामती, दौंड, बीड या साईडचे माल आहेत ना, मग त्यांना भाडेच पडतंय साठ सत्तर रुपये.
हम्म, हम्म.
मग त्यांना ते तिथं जागेवर दोनशे रुपये विकत आहे. मग ते म्हणतात तिकडे दोनशे अं, विकत आहे, तर इ- एवढं भाडं देण्यापेक्षा ती तिथं परवडून जातं दहा पाच रुपये भाड्यात. त्याच्यामुळे मग थोडी आज आवक कमी होते.
तर नवीन कुठल्या लागवडी केल्या पाहिजेत शेतकऱ्यांनी?
नवीन आता लावगडी एक हजार आठची एक लावले पाहिजे.
एकशे आठ. एकशे आठ.
हा, आणि विरांग.
विरांग.
साऊची एखादी. या दोन तीन व्हरायटी आहेत लावायला आता.
हम्म, हम्म. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला लगेच नोटिफिकेशन पडून आपल्याला व्हिडिओ दिस दिसला जाईल.
काय आज शनिवार आहे, उद्या रविवार, शनिवार आहे, रविवार आहे, आता काय आहे, दोन तीन दिवस नाही बोलू नका. मंगळवार, सोमवारी प्रयत्न करतो ना, सोमवारी काय होतं शेट, सोमवारी पेमेंट आहे ना, बारा एकच्या नंतर पडलं जातं. ओ साडू, अं, हे कलरवाला साहू भाऊ शेटला द्या, कलर हटून जाईल आज सगळं.
अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आत्ताच ओजी मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.